मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, तर सर्व कसे आहात? आशा करतो सर्व मजेत असताल. तर आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. नक्कीच सपोर्ट करा. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे साबुदाण्याची खिचडी, है ना? अर्चना बनवत आहे साबुदाण्याची खिचडी. इकडे आमची प्रज्ञा बिझी आहे, काय चाललं तिथं काय माहिती नाही, समजत नाही. मोबाईलमध्ये तिथं चालू काहीतरी. शाळेत गेली नाही ती आता, कारण शाळेत काहीतरी होतं तिच्या, ती गेली नाही शाळेमध्ये. तर बघा इकडे अर्चना हे असे बटाटे वगैरे शिलून घेते. बटाटा बघा केवढा एक आणलाय. साबुदाणा भिजून झाला वाटतं तिचा. भिजला साबुदाणा?
हे बघा, साबुदाणा सगळा भिजून झालेला आहे.
हा, हा,
आता मी ह्याची बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी.
साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे अर्चना. आम्ही सगळेजण आज फक्त साबुदाणाच खाणार आहोत, कोणी जेवण करणार नाही आज. आज अर्चना बोलली मी खूप छान अशा पद्धतीने साबुदाणा बनवणार आहे.
उपवास आहे.
आणि बटाटा बघा तिने केवढा लेख आणलाय. तुम्ही पण असा बटाटा शिलून घ्या, म्हणजे त्याचा वरचं सिल्क काढून घ्या. हे बघा खूप मोठे मोठे असे बटाटे आणले तिनं.
शेंगदाणे मिरच्या पण टाकायच्या आहेत, आता ते भाजावं लागेल मग.
बटाटे, शेंगदाण्या, मिरच्या, अजून बस मीठ पीठ काय नाही, मीठ पण टाकायचंय.
बस. हो, मीठ पण टाकायचं. मग मीठ नाही टाकलं तर कसं लागेल सांग?
तर आता तुम्हाला दाखवतो अर्चनाची साबुदाणा खिचडी बनवताना. तर साबुदाणा खिचडी झाली तयारी, बटाटे वगैरे सगळे चिरून झालेले आहेत. हे बघा मिरच्या टाकल्या भाजायला आणि
खा खा ना, बी चालू.
मी थोडेसे शेंगदाणे घेतले ते खायला. दादू पण खातो इकडे, मी एकटाच नाही खात. हे बघ
मग त्याला कुठं बोलायचं व्हिडिओ मध्ये, तुम्हाला बोलायचं,
बरी हुशार आहेस रे तू. एकाला गपचूप गपचूप देतील, मला खा जोरचे खाल्ले की नका म्हणती
त्याला पण नाही दिले.
काय. बघ ना, मला खाऊ देत नाही मग मी शेंगदाणे. तर बरं बघा तुम्ही आता अर्चना कशी बनवते खिचडी ते साबुदाण्याची. मिरच्या वगैरे फ्राय करून घ्या बघा.
ते खायसाठी केल्यात, म्हणजे साबुदाण्यामध्ये कमी टाकणार आहे ना, पोरांना तिथे खाऊ आवडत नाही जास्त, म्हणजे आम्हाला खायसाठी.
अच्छा अच्छा बरं. शेंगदाणे भाजून झाले तर अर्चनाचे दाखव.
खाल्ले या लोकांनी सगळे.
बाबा सगळे शेंगदाणे खाऊन घेतले ना.
एवढी शेंगदाणे असतात का?
तर ही होत आहे बटाटे फ्राय.
मम्मी दसरवाले जाते.
अरे लयच लाईट दिसायला लागला. हे बघा टाकून झालेत. तर शेंगदाणे आणि मिरची ही दोन्ही भाजून झालेत है ना.
आता त्याला कुटून टाकते मी, कारण मिक्सर मध्ये लय बारीक होईना, म्हणून मी त्याला ग्लासामध्ये कुटून टाकते.
अच्छा, म्हणजे गिलासात करून टाकणार शेंगदाणे ते. किती तेल टाकलं रे बापरे.
बसा ना, एक काम करा तुम्हीच.
काय रे दादू शेंगदाणे आता नाही
द्या शेंगदाणे. हा घेतले.
एक मस्त हवा हवा खा लागला शेंगदाणे. कसा करायचा मग साबुदाणा? मीच मला बी द्या बाबा, काय होतं खाल्ल्याने.
हा बोल.
भाजल्या शेंगदाणे छान वाटते. साबुदाण्याची खिचडी बनवायला लागली.
बघा अशी कुटायची दणदण.
खलबत्ता कुठे टाकला?
आमच्याकडे ते खलबता होता, पण ते काय माहित कुठं पडला. ते खलबत्त्यातच आहे ते कुठायचं, लोखंडाचा रॉड आहे तो, त्याने कुठल्यावर खूप मस्त होते बारीक. तोपर्यंत बटाटा फ्राय होतो आपला तिकडं.
ए बाबा, तिखट आहे आता हे. चल तुला येईन ते देऊ आपण, चल.
<laughs> बापरे, लय ठसका उठलाय.
बॅग बिग नको देऊ, असं चल.
तर हे बघा, अर्चनाचा झालाय आता कुठून बटाटा पूर्णपणे फ्राय झालाय. हे बघा.
असं करावा शेंगदाण्याचं.
टाकला ते ठेसा बनलेला आता. बाप.
अरे
हे बघा, साबुदाणा वगैरे टाकून झालाय, दिसतोय का बघा.
एल.
ए साबुदाणा खिचडी झालेली आहे आपली, बघू शकता, खूप छान एकदम मस्त झाले.
तर आता आपल्या साबुदाण्याची खिचडी झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकताय.
खिचडी नाही, ते साबुदाणा आहे तो.
खिचडीच बोलते.
हा, मग त्याला साबुदाणा खिचडीच बोलतात.